शेतीला यांत्रिकीकरणाची जोड महत्त्वाची आहे. शासनाकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवण्यात येत असून या योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी केलं आहे. प्रकल्प संचालक आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या वतीनं जालना जिल्ह्यात गोदा समृद्धी कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 5 दिवस चालणाऱ्या या कृषी महोत्सवात उभारण्यात आलेल्या विविध स्टॉल्सना भेट देऊन त्यांची माहिती दानवे यांनी जाणून घेतली. या कृषी महोत्सवात शेतकऱ्यांना विविध निविष्ठा, अवजारं, सिंचन साधनं तसंच इतर तंत्रज्ञानाची माहिती दिली जाते. या कृषी महोत्सवामुळे शेतकऱ्यांना शेतीतले विविध प्रयोग, उत्कृष्ट उत्पादनं पाहण्याची संधी मिळणार आहे.
जोपर्यंत शिकलेला माणूस शेतीमध्ये येणार नाही तोपर्यंत शेती सुधारणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जोपर्यंत शिकेल माणूस येणार नाही शेती सुधारणार नाही. नांगर हाणणं, वखर हाणणं, मोठा हाणणं, पेरणं साड्यावर, ह्या पद्धती आता कालबाह्य झालेल्या आहेत. आता शेतीला यांत्रिकीकरणाची जोड असली पाहिजे आणि जोपर्यंत यांत्रिकीकरणाची जोड तुम्ही देणार नाही तोपर्यंत शेतीचं जे ॲव्हरेज म्हणतो आपण ते ॲव्हरेज येणार नाही, गोष्ट लक्षात घ्या.